दारू कोठारावर, शिलेखान्यावर देख टाकून सिंहासन सदरेवर आल्या राजांना खंडोजी बल्लाळ उत्तरेतून परतल्या गंगाराम हिंदोस्थानीसोबत पेश झाले. बोला हिंदुस्थानी. जय सियाराम म्हणत नमस्कार करणाऱ्या गंगारामला राजांनी विचारले. त्याच्या उत्तरेतल्या कर्तृत्वाचा हवाला ऐकायला ते उत्सुक होते. बिहार में मुंगीर कब्ज किया हम हमने नरेश. आपके फौजी आदमी बडे तेज है राजासाब, गंगाराम गौरवाने म्हणाला. हिंदुस्थानी पाटण्यावरही गेले होते चालून उत्तरेत, पण. छत्रपतींना गंगारामच्या सगळ्या बाबींची माहिती मिळावी या हेताने मध्येच खंडोजी बोलले, रुकलात चिटणीस? दाबजोर फौजीबळाच्या जोरावर तिथल्या मुघल सुभेदारानं पीछेहाट घ्यायला लावले हिंदुस्थानींना. फेरमदतीची उमेद राखून आलेत ते दक्षिणेत. खंडोजी यांना नजराणा द्या. पाचाड पागेचा, उत्तरेची हवा सोसेल असा तगडा पावलोक द्या. आणि हिंदोस्तानीकडे बघत महाराज म्हणाले, दोन दिवस थांबा हिंदोस्तानी, फार टप्प्यानं आलात, विश्रांती घ्या. जय सियाराम की. नमस्कार घालून गंगाराम निघून गेला. कल्याण भिवंडी भागातून रणमस्ताखान आणि बहादूरखान यांच्या धुमाकुळीच्या खबरा घेऊन पोहोचल्या येऊन पोहोचल्या होत्या. त्यासाठी खास बोलावून घेतलेले हंबीरराव, मानाजी, केसोपंत, रुपाजी आणि तुकोजी पालकर यांच्या सोबतीने खुद्द महाराज कल्याणवर उतरले. कल्या कल्याणला छोटेखानी कोट होता. तो राखण्यासाठी महाराज दिवसभर फळी फळीवर घोडा फेकत होते. एके दिवशी संध्याकाळी दिवसभर थकले श्रमले महाराज तळावर परतले. या आघाडीचे रुपाजी, केसोपंत, निळोपंत त्यांना सामने आले. त्यात नव्हते जाया झालेले हंबीरराव आणि तुकोजी. मनच्या काही विचाराने महाराज म्हणाले, तुकोजींना बोलावून घ्या. हा पडला घेर तसा नाही निपटायचा. काय झालं पेशवे? चरकलेल्या महाराजांनी विचारले. जी, तुकोजी गेले स्वामी. छत्रपतींसकट सर्वांनी उसासा टाकला. चौल, गोवा, वराड भागातून खबरा येतच होत्या. कल्याणात गुंतून पडणे शक्यच नव्हते. तुकोजींना आगिंदाग देऊन मोहीम निळोपंत व हंबीरराव सोपवून महाराज रायगडाच्या वाटेला लागले. गडावर आल्या छत्रपतींना खानदेश भागात बेरूरला मावळ्यांनी केल्या यशस्वी हमल्याची आणि खजिना भरणाऱ्या भरपेट लुटीची, बिदरला केल्या चौथ वसुलीची दिलाशाची खबर मिळाली. नळदुर्ग तर्फेला राजांचा सरदार भिकूलाल याची कासिम खानाबरोबर गाठ पडली होती. खानाचा मीर अबी दिवाण मारला गेला होता.
गोव्याहून आलेले येसाजी गंभीर महाराजांना खासगीत पेश झाले. फिरंग्यांनी गोव्यात घातला धुमाकूळ खाशांसमोर ठेवताना म्हणाले, काही रया राहिली नाही फिरंग फिरंगाणाची धनी. पणजी सोडून फिरंगी लगतच्या अंत्रुज, सालसेत, बारदेश भागात चालून येतात भल्या पहाटेचं. कानडी, माणूसमेळ आणि नव्या माटाच्या बंदुका आहेत त्यांच्याकडं. अशीच गत राहिली तर कसे सांगावे म्हणून येसाजी रुकले. छातीवरून उतरलेले उपरणे मनच्या पिळाने मुठीत चुरगाळले गेले त्यांच्या. तर काय होईल बोला येसाजी. महाराजांनी गर्दन झटकन वर झाली वर केली. फिरंगी गावं लुटत नाहीत नुसती स्वामी. किरिस्ताव व्हायला राजी नसलेल्या उभ्या गावची माणसं चूड पेटवून जाळतात भर चौकात. घरचा करता माणूस मेला तर डोंबाचा डोंबाच्या वृत्तीनं सरकार जमा करतात त्याची सारी मालमत्ता. आडाविहिरीत पावाचे उष्टे तुकडे टाकून ते पाणी पितात. धर्म बुडला अशी भूमिका उठवतात. तरण्या ताठ्याचा तरण्या ताठ्याच्या पोरी बाटून भिक्षुणी म्हणून नेतात आपल्या देवळात. पांढरे झगे चढवून धर्माच्या प्रसारासाठी भरीस घालतात त्यांना दिवसभर आणि रात्री. येसाजींनी मानच खाली टाकली. त्यांच्या पापण्या दहिवरल्या. उपरण्याची मूठ चाळवता चाळवता गपकन थांबली. कानी पडणारे ते शब्द ऐकून छत्रपती सैरभैर झाले. जखमी वाघागत नुसते फेरच फेर घेऊ लागले. फिरंग्यांच्या करणीचा संताप, चोहोतर्फांनी औरंग औरंगनं फेकलेल्या दौलतीवरच्या ठिकठिकाणच्या फौजांचा ताण, हबशी गोरे यांची संधीसाधू चाल त्यांच्या भोसलाई मनात अनेक विचारांनी थैमान घातले. हीच गत राहिली तर पुरा फिरंगाणा पुरा फिरंगाण किरिस्ताव होईल महाराज. जमेल तशी माणसं फिरंगाण सोडून कारवार, बेळगाव, वारघाटात परागंदा होत आहेत. तगून आहेत ती जीव मुठीत धरून हडबडली. डोळ्यातल्या पाण्याचे थेंब खळकन ओघळले येसाजींच्या उपरण्यावर. परडीभर पसरता भंडारा जगदंबेच्या मानकरी भूत्याने एकवटून घ्यावा तसे काही एक विचाराने छत्रपतींनी आपले मन एकवटून घेतले.